नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील देवघर याबद्दल काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे ईशान्य दिशेला असावे हे सर्वांना माहीत आहे. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व उत्तर याचा कोपरा म्हणजे ईशान्य दिशा आहे. ईशान्य दिशेला आपले देवघर असावे. तसेच आपण आपल्या घरामध्ये देवाची पूजा करताना आपले मुख म्हणजे तोंड हे पूर्व दिशेला असावे. तसेच आपल्या घरातील देवघराला कधीही कळस नसावा. आपले देवघर हे नेहमी स्वच्छ, नीटनेटके व सुंदर किंवा स्वच्छ असावे. आपण आपल्या देवघरामध्ये जरूर कुलदेवतेची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये नक्की असावी. तसेच आपण सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण दिवा अगरबत्ती लावावी किंवा करावी. देवघर हे कधीही आपल्या बेडरूममध्ये हे देवघर कधीही नसावे. आपल्या देवघरामध्ये भंग पावलेल्या देवांच्या मूर्ती किंवा फोटो इत्यादी प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या देवघरामध्ये नसाव्यात. आपण आपल्या ज्या घरातील देवघरामध्ये ज्या मूर्ती आहेत, देवांच्या मूर्ती व पितरांची जे टाक आहेत त्याची पूजा करताना एकत्रित देवाची मूर्ती व पितरांच्या टाक या देवांना एकत्रित कधीही पाणी घालू नये. आपण पहिल्यांदा आपल्या देवघरातील ज्या देवांच्या मूर्ती आहेत, पितळेच्या मूर्ती किंवा चांदीची मूर्ती आहे, त्याला आपण प्रथम पाणी घालावे, अभिषेक करावा व त्यानंतर आपण जे पितरांचे टाक आहेत त्याचे आपण त्यांना पाणी घालावे व विधिवत या दोघांची आपण विधिवत पूजा करावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या घरातील देवघर याबद्दलची माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.